दरम्यान मोदींनी ही घोषणा केलेली आहे आणि याच GST कपातीच्या घोषणेनंतर मुख्यमंत्री फडणवीस नेमकं काय म्हणालेत आपण पाहूया.
आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे. त्यामुळे तमाम भारतीयांच्या वतीने मी मोदीजींचे आभार मानतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक असं जीएसटीचं रिडक्शन, GST कमी करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं आहे. जीएसटीचे second generation reforms हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर GST हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे.